माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली यांच्या कार्यालयाकडील जावक क्रमांक L C B combing operation सहाशे बेचाळीस दोन हजार चोवीस दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस अन्वये ऑल आउट कोबिंग ऑपरेशन व नाकाबंदी राबविण्याबाबत तसेच कारवाई करण्याचा आदेश, बेकायदेशीर दारू विक्री, आर्म ॲक्ट केसेस, तडीपार आरोपी तसेच अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील प्रमाणे कारवाई केली. दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दहा वाजण्याच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल दहा बत्तीस गळवे यांना शास्त्री चौक येथे पेट्रोलिंग करीत असताना त्यांच्या खास बातमीदाराकडून काळीवाट मार्गे वीरशिवा काशी चौक सांगली येथे दोन इसम बेकायदेशीर बिगर परवाना हातभट्टी दारू त्यांचे मोटारसायकलवरून घेऊन येणार आहेत अशी खात्रीलायक बातमी मिळाली. गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून पोलीस स्टाफ थांबले. त्यानंतर एक मोटारसायकलवरून दोन इसम मिळाले. बातमीप्रमाणे संशयितरित्या जात असताना मिळून आले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना थांबवण्याचा इशारा केला असता त्यांना पोलिसांची चाहूल लागताच ते दोघे तेथून मोटारसायकलसह पळून जाण्याच्या तयारीत असताना लागलीच त्यांना अडवून त्या दोघांना पोलीस स्टाफने पकडून पोलिसांनी पंचासमक्ष छापा टाकून दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेतलं. त्याचवेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल सतरा त्रेसष्ट संदीप पाटील यांनी सदर ठिकाणी त्यांना त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून दोन पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात वरील प्रमाणे हातभट्टी दारू आणि साहित्य मिळून आलं. तरी सदर दोन आरोपी यांनी विनापरवाना बेकायदेशीरवरील वर्णनाचे हातभट्टी दारू माल विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगले म्हणून सदर आरोपींना गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे त्रेचाळीस रफिक मुलाणी करीत आहेत.